साहेबांना थोडंसं जायचं असल्यामुळे चे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक सप्ताहभर कार्यक्रम घेण्याचा निर्णय प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला आहे. त्याला अनुसरून जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व नेते यांना एकत्रित बोलून नियोजन करण्याच्या संदर्भानं ही बैठक आपण या ठिकाणी बोलवलेली होती. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम सर्व पदाधिकारी मिळून घेतील आणि Maharashtra मध्ये सगळ्यात मोठे कार्यक्रम आणि सगळ्यात चांगले कार्यक्रम नांदेड जिल्ह्यात होतील अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्यामार्फत सर्व पदाधिकाऱ्यांना परत विनंती करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घ्यावे.